कोल्हापूर शहरात झालेल्या घरफोडीच्या गंभीर गुन्ह्याचा छडा लावत लक्ष्मीपुरी पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. विधी संघर्षग्रस्त एका बालकाकडून तब्बल पंधरा लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका महिलेच्या घरात पंचवीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान घरफोडीची घटना घडली होती. फिर्यादी शुभांगी सुजय म्हेत्रे यांच्या घरी सोन्या मारुती चौक, शनिवार पेठ येथे मोठ्या प्रमाणावर दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेली होती. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना विशेष सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. पोलीस अंमलदार तानाजी दावणे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून बारा तोळे सोन्याच्या पाटल्या, चार तोळे सोन्याचे कडे, पाच ग्रॅम डायमंड अंगठी, दोन तोळे सोन्याच्या अंगठ्या आणि रोख रक्कम एकोणतीस हजार पाचशे रुपये, एकूण अठरा पूर्णांक पाच तोळे सोन्याचे दागिने आणि रोख असा एकूण पंधरा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपविभागीय अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यात पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, सहाय्यक निरीक्षक दिगंबर गायकवाड, पोलीस अंमलदार प्रीतम मिठारी, गजानन परेट, किशोर पवार, मंगेश माने व प्रतीक शिंदे यांच्या पथकानं महत्त्वाची भूमिका बजावली.